नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शनिवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे व कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर शनिवारपासून ज्या अकरा वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. तर त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे. तर त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर असे एकूण जे काही जिल्ह्यांमध्ये आहे. ज्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असेल तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. जो तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक आहे की नाही चेक करून घ्या. तर त्यामध्ये तुमचा जो काही खरीप पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा ते जमा होणार आहे. तर त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.